पात्रता नसणाऱ्या लोकांना पक्षाने मोठं केलं, पण त्यांनी पक्षाबरोबर गद्दारी केली. मी त्यांना शेवटपर्यंत सोडणार नाही, हे वक्तव्य आहे नांदेडचे भाजपचे पराभूत उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचं. नांदेड लोकसभा मतदारसंघात झालेल्या पराभवानंतर प्रतापराव चिखलीकरांनी एक बैठक बोलावली होती. या बैठकीत त्यांनी निवडणुकीत प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचे आभार मानले, पण याचवेळी त्यांनी आपल्या मनातली खदखद बोलून दाखवली. त्यांनी कुणाचंही नाव न घेता गद्दारी झाल्याचा आरोप केलाय. या आरोपांनंतर नांदेडमध्ये प्रतापराव चिखलीकर यांच्या विरोधात नक्की कोणी काम केलं, महायुतीत राहून त्यांचा गेम कोणी केला, याबाबतच्या चर्चांनी जोर धरलाय. प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या बोलण्याचा रोख हा अशोक चव्हाण यांच्यावरतीच असल्याचं म्हटलं जातंय, कारण लोकसभा निवडणुकीच्या आधीच माजी मुख्यमंत्री राहिलेले काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांनी भाजपात प्रवेश केलेला. भाजपमध्ये प्रवेश झाल्याबरोबर त्यांना राज्यसभेवरही पाठवण्यात आलं. त्यामुळे नांदेड लोकसभेची जागा भाजप गेल्या वेळीपेक्षा मोठ्या मताधिक्याने जिंकेल अशा चर्चा आणि विश्वास भाजपला होता. पण परिस्थिती मात्र उलटलेली पाहायला मिळाली. प्रतापराव चिखलीकर यांचा मोठा पराभव झाला. त्यांच्या पराभवाचं खापर आता अशोक चव्हाणांच्या वरती फोडलं जातंय. पण नांदेडमध्ये अशोक चव्हाणांनीच भाजपचा गेम केलाय का? भाजपच्या पराभवाची नक्की कारणं काय आहेत समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत एकंदर मराठवाड्यातच महायुतीला मोठा फटका बसलाय. छत्रपती संभाजीनगरची एक जागा सोडली तर आठ पैकी तब्बल सात जागांवर युतीच्या उमेदवारांचा दारुण पराभव झालाय. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा धुमसत असताना याचा निवडणुकीवरती परिणाम होणार याची कल्पना सगळ्याच पक्षांना होती. नांदेडची जागा सुद्धा डेंजर झोनमध्ये असं म्हटलं जात होतं, पण निवडणुकीच्या तोंडावर भाजपनं अगदी वेगवान हालचाली केल्या. माजी मुख्यमंत्री राहिलेल्या अशोक चव्हाण यांना भाजपने गळाला लावलं, तसंच त्यांना राज्यसभेवरती पाठवून बळही दिल्याचं पाहायला मिळालं. याशिवाय नांदेडमधनं भाजपचे निष्ठावंत असणारे अजित गोपछडे यांना सुद्धा भाजपने राज्यसभेवरती पाठवलं. त्यामुळे नांदेडमध्ये चिखलीकरांसह महायुतीच्या खासदारांची संख्या ही तीन वर गेली. या सगळ्यांच्या जोरावरती नांदेडची जागा जोरदार फरकाने जिंकू असा विश्वास भाजपला होता. अशोक चव्हाणांच्या रूपानं नांदेडमधला काँग्रेसचा तगडा नेता महायुतीसोबत गेल्यानं इथं महाविकास आघाडी बॅकफुटला जाईल असा अंदाजही वर्तवण्यात आला. तसंच सुरुवातीला डेंजर झोनमध्ये असलेली ही जागा आता चव्हाणांमुळे प्लस मध्ये गेली आहे असंही म्हटलं गेलं. पण जेव्हा निकाल लागला तेव्हा मात्र चित्र उलट होतं. काँग्रेसचे वसंतराव चव्हाण यांनी बाजी मारली. त्यांनी प्रतापराव पाटील चिखलीकरांचा तब्बल एकोणसाठ हजार चारशे बेचाळीस मतांनी दारुण पराभव केला. या निवडणुकीत वसंतराव चव्हाणांना पाच लाख अठ्ठावीस हजार आठशे चौऱ्याण्णव मतं मिळाली, तर चिखलीकरांना चार लाख एकोणसत्तर हजार चारशे बावन्न मतं मिळाली. आता चिखलीकरांच्या पराभवाचं कारण हे अशोक चव्हाणच असल्याचं म्हटलं जातंय. चिखलीकरांनी नुकत्याच एका बैठकीत केलेल्या विधानामुळे याच कारणाला सध्या बळ देखील मिळालंय. पण अशोक चव्हाणांनी नांदेडमध्ये खरंच भाजपचा आणि चिखलीकरांचा गेम केला का, तर हे समजून घेण्यासाठी आपल्याला मतदारसंघातली राजकीय समीकरणं ही लक्षात घ्यावी लागतात.
अशोक चव्हाण भाजपमध्ये जाण्यापूर्वी नांदेडमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीची समसमान ताकद होती. इथं महायुतीचे तीन आणि महाविकास आघाडीचे तीन आमदार होते. पण अशोक चव्हाण यांनी जसा भाजपात प्रवेश केला तसं युतीचं पारडं इथं चांगलं जड झाल्याचं पाहायला मिळालं. नांदेड दक्षिणचे काँग्रेसचे आमदार मोहन हंबर्डे आणि देगलूरचे काँग्रेसचे आमदार जितेश अंतापूरकर यांची ताकद सुद्धा युतीच्या बाजूने जाईल असं म्हटलं जात होतं, कारण हे दोन्ही आमदार अशोक चव्हाण यांचे निकटवर्तीय मानले जातात. ज्यावेळी अशोक चव्हाणांनी भाजपात प्रवेश केला त्यावेळी हे दोन्ही आमदार गायब झाले होते, त्यांच्याशी संपर्क सुद्धा होत नव्हता. त्यामुळे अशोक चव्हाण भाजपात गेल्याने लोकसभेच्या निवडणुकीत या दोन्ही आमदारांकडून दगाफटका होऊ शकतो असा अंदाज वर्तवला जात होता. अशोक चव्हाणांच्यामुळे हे दोन्ही आमदार भाजपला आतनं मदत करतील असंही बोललं जात होतं, पण प्रत्यक्षात तसं झालेलं नाहीये असं सांगण्यात येतंय. मोहन हंबर्डे यांच्या नांदेड दक्षिणमधनं वसंतराव चव्हाणांना अठरा हजार चौऱ्याण्णव मतांचं लीड मिळालंय, तर अंतापूरकरांच्या देगलूरमधनं त्यांना अकराशे ऐंशी मतांचं लीड आहे. अंतापूरकरांनी निवडणुकीच्या काळामध्ये तटस्थ भूमिका घेतल्याचं सांगितलं जातं. ते आईच्या आजारपणाचं कारण सांगून निवडणुकीपासून दूर राहिले. त्यामुळे इथनं काँग्रेसला लीड मिळालं असलं तरी अंतापूरकरांच्या भूमिकेबाबत अजूनही शंका ही उपस्थित केली जाते. आता काँग्रेसच्या वसंतराव चव्हाणांना सगळ्यात जास्त लीड मिळालं ते नांदेड उत्तरमधनं. इथं शिंदे गटाचे बालाजी कल्याणकर हे विद्यमान आमदार आहेत. असं असताना सुद्धा चव्हाणांना इथं तब्बल चाळीस हजार पाचशे पंच्याण्णव मतांचं लीड मिळालंय. इथला दलित आणि मुस्लिम मतदार हा मोठ्या प्रमाणावर काँग्रेसच्या बाजूने वळल्याचं सांगितलं जात आहे. तर नायगाव हे वसंतराव चव्हाण यांचं होम ग्राउंड आहे. इथनं त्यांना मोठं लीड मिळेल अशी आशा होती, पण नायगावमध्ये भाजपचे आमदार राजेश पवार यांनी चव्हाणांचं बरंचसं लीड हे कमी केलेलं आहे. भूमिपुत्र असताना सुद्धा चव्हाणांना इथं अवघं चार हजार तीनशे ब्याऐंशी मतांचं लीड आहे. आता सहा पैकी चार मतदारसंघात वसंतराव चव्हाणांना लीड मिळालं असलं तरी नांदेड उत्तर आणि नांदेड दक्षिण मध्ये मिळालेलं लीड वसंतराव चव्हाणांच्या विजयात निर्णायक ठरलं. या दोन मतदारसंघातनं मिळालेलं हे लीड कमी करण्याची संधी मुखेड आणि भोकर विधानसभा मतदारसंघात होती, पण दोन्ही विधानसभा मतदारसंघात चिखलीकरांच्या हाती निराशा आली. मुखेडमध्ये भाजपचे तुषार राठोड आमदार आहेत. ते चिखलीकरांना केवळ तीन हजार तीनशे सत्त्याण्णव मतांचंच लीड देऊ शकले, तर अशोक चव्हाणांचा बालेकिल्ला असलेल्या भोकरमधनं चिखलीकरांना केवळ आठशे एक्केचाळीस मतांचं लीड मिळालं. भोकरमध्ये अशोक चव्हाणांना मानणारा मोठा वर्ग आहे, इथनं ते सातत्यानं निवडूनही येतात. त्यामुळे नांदेड उत्तर आणि नांदेड दक्षिण मधनं मिळणारं लीड इथं वजा होण्याची शक्यता होती, पण चिखलीकरांना केवळ आठशे एक्केचाळीस मतांची आघाडी मिळाली. त्यामुळे अशोक चव्हाणांच्या भूमिकेवर शंका उपस्थित केली जाते. याच कारणामुळे त्यांनी नांदेडमध्ये भाजपचाच गेम केलाय असं म्हटलं जात आहे. आता प्रचाराबद्दल बोलायचं तर प्रचारादरम्यान अशोक चव्हाण यांची टीम पूर्णपणे निष्क्रिय असल्याचं दिसून आलं. अशोक चव्हाण आणि त्यांच्यासोबत गेलेले दोन चार नगरसेवक सोडले तर चिखलीकरांच्या प्रचारात फारसं कोणी फिरकलंच नाही. चिखलीकर आणि त्यांचं कुटुंब हे मतदारसंघात घरोघरी फिरून प्रचार करत होतं. अशोक चव्हाण हे सुद्धा प्रचारात होते खरे, त्यांनी काही ठिकाणी सभाही घेतल्या, पण बऱ्याच ठिकाणी त्यांच्या सभांना मराठा समाजाने विरोध केला.
त्यामुळेच त्यांना चिखलीकरांसाठी जनमत गोळा करता आलं नाही असं म्हटलं जातंय. याचा फटका चिखलीकरांना बसला. शिवाय त्यांच्यासोबत असलेल्या आजी माजी आमदारांनी आणि जिल्हाध्यक्षांनी सुद्धा प्रचारातनं अंग काढून घेतल्याचं पाहायला मिळालं. याचाच फटका कुठेतरी चिखलीकरांना बसल्याचं बोललं जातं. नांदेडमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, नितीन गडकरी आणि फडणवीसांनी सुद्धा सभा घेतल्या होत्या. याचा फायदा चिखलीकरांना झाला, पण भाजपचा कोर मतदार हा चिखलीकरांच्या बाजूने उभा राहिला असला तरी अशोक चव्हाणांमुळे भाजपला जो वोट ट्रान्सफर अपेक्षित होता तो वोट ट्रान्सफर झालेला या निवडणुकीत दिसला नाही. तसंच निवडणुकीच्या तोंडावरती चव्हाणांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्यानं इथला त्यांना मानणारा मतदार सुद्धा वसंतराव चव्हाण यांच्याच बाजूने वळल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. आता याशिवाय प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या पराभवासाठी वंचितचा फॅक्टर सुद्धा कारणीभूत ठरला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वंचितच्या यशपाल विंगेंनी एक लाख सहासष्ट हजार एकशे शहाण्णव मतं घेतली होती. वंचितमुळे त्यावेळी काँग्रेसकडनं लढणाऱ्या अशोक चव्हाणांचा चाळीस हजार एकशे अडोतीस मतांनी पराभव झाला होता. पण प्रतापराव पाटील त्यावेळी जिंकले होते. पण यंदा मात्र वंचितचा फॅक्टर महायुतीच्याच विरोधात गेला. यावेळी वंचितच्या अविनाश भोसीकर यांना ब्याण्णव हजार पाचशे बारा मतं मिळाली. ही सगळी मतं भाजपच्या वाट्याची असल्याचं सांगण्यात येतं. देगलूरमधला एकगठ्ठा लिंगायत समाज वंचितच्या बाजूने वळाल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. ही मतं जर भाजपच्या बाजूने राहिली असती तर कदाचित नांदेडमधलं चित्र हे वेगळं दिसलं असतं. तसंच संविधान बदलाच्या नरेटिव्हमुळे दलित समाज वंचितकडे जाण्याऐवजी यंदा पूर्णपणे काँग्रेसकडे झुकलेला दिसला. यामुळे वंचितची मतं कमी झाली आणि काँग्रेसला त्याचा फायदा झाला असं म्हटलं जातं. याशिवाय मुस्लिम समाजाची एकगट्टा मतं सुद्धा वसंतराव चव्हाण यांच्या बाजूनेच वळली आहेत. एकूणच इथली जातीय समीकरणं ही भाजपच्या विरोधात गेली आहेत असं दिसून आलं. याशिवाय अशोक चव्हाणांना ज्या कारणासाठी भाजपात घेण्यात आलं ते वोट ट्रान्सफर देखील भाजपच्या बाजूने झालं नाही. शिवाय त्यांची टीम देखील प्रचारात सक्रिय नसल्याचा फटका चिखलीकरांना बसल्याचं दिसून आलं. नांदेडमध्ये आता चिखलीकरांच्या पराभवाची आणखी काय कारणं असू शकतात? खरंच अशोक चव्हाणांनी नांदेडमध्ये भाजपचा गेम केला का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूचे युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.